अतिशय उत्कृष्ट असा पहिला थर सज्ज होण्यासाठी तयार झालेला दुसरा थर रोमहर्षक असं या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करत आहेत बाळगोविल गोपाळ मित्रमंडळ. डोळ्यावर पट्टी आहे, सुंदर असा देखावा. आणि हा तिसरा थर सुद्धा सज्ज होऊन चौथ्या थरासाठी प्रयत्न. आणि पाचवा थर या ठिकाणी तयार तयारीसाठी प्रयत्नात आहे. सर्व प्रेक्षकांनी
बहुत बढ़िया, आंख पर पट्टी बांधकर पांच थर.
अतिशय सुंदर असा सुंदर सुंदर सांभाळून सांभाळून.